नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो मी navnath_shinde स्वागत करतो आपल्या एम एच कॉर्नर या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये. तर शेतकरी मित्रांनो, खरीपमध्ये आपल्याला बियाण्यासाठी अर्ज करण्यास महाडीबीटीद्वारे इथं अर्ज करण्यास सुरुवात झालेली आहे आणि यामध्ये आपल्याला पीक प्रात्यक्षिक व प्रामाणिक बियाणे करता अर्ज करता येतील. म्हणजेच पन्नास टक्के अनुदानावर पण आपल्याला आहे आणि इथं मोफत पण कृषी सहाय्यकाद्वारे आपल्यापर्यंत पोहोचवण्यात येतं, ते पण इथं लॉटरीद्वारे आपल्याला भेटण्यात येतं. दोन्ही पण लॉटरीमध्ये आहे, जे तुम्हाला लागेल त्यामध्ये तुम्हाला प्रामाणिक बियाण्यासाठी तुम्ही जर अर्ज केला तर मित्रांनो तुम्हाला पन्नास टक्के अनुदानावर तुम्हाला बियाणे इथं घेता येतं आणि जर तुम्हाला मित्रांनो प्रात्यक्षिक मध्ये केला असेल तर तुम्हाला शंभर टक्के अनुदानावर फ्रीमध्ये तुम्हाला इथं जे कोणतं बियाण्यासाठी अर्ज केलेला आहे ते बियाणे तुम्हाला भेटून जाईल. तर यासाठी अर्ज कसा करायचा आहे, आपण आपल्या मोबाईलवर पण अर्ज करू शकता. तर इथं मी तुम्हाला लॅपटॉपवर अर्ज कसा करायचा आहे ते सांगणार आहे. जसा लॅपटॉपवर करणार आहे तसा तुम्ही मोबाईलवर पण करू शकता मित्रांनो. यामध्ये तुम्हाला पेमेंटही करणं करावं लागणार आहे, तर तुम्ही संपूर्ण व्हिडिओ इथं बघून घ्या, तेव्हा तुम्ही अर्ज इथं करू शकता. तर मित्रांनो चला व्हिडिओ सुरू करूया. व्हिडिओ सुरू करण्या अगोदर आपल्या चॅनलवर नवीन आला असाल चॅनलला सबस्क्राईब करा. अशीच नवनवीन व्हिडिओ शेतकऱ्यांसाठी घेऊन येत असतो. तर चॅनलला जवळच्या बेल आयकॉन क्लिक करायला विसरू नका. तर चला व्हिडिओ सुरू करूया.
तर मित्रांनो तुम्हाला काय करायचं आहे, इथं क्रोम ब्राउझर ओपन करून घ्यायचं. कोणतं एक क्रोम ब्राउझर ओपन करून घ्या किंवा गुगल पण ओपन करून घ्या. कोणतं केल्यानंतर इथं तुम्हाला सर्च करायचं आहे maha D B T farmer. तर मित्रांनो maha D B T farmer असंच सर्च करायचं आहे. तुम्ही मराठीमध्ये केलं तरी चालणार आहे. आणि इथं मित्रांनो maha D B T फक्त करू नका, फार्मर पुढे टाका. त्यानंतर वेबसाईट आपल्या पुढे अशा प्रकारे ओपन होतील. ॲप्लिकंट लॉग इन here यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. अशा भरपूर काही न्यू रजिस्ट्रेशन दिसेल, फार्मर स्कीम दिसेल, तर आपल्याला त्याच्यावर करायचे नाही, एकदम वरच्यावर क्लिक करायचे. केल्यानंतर अशा प्रकारे आपल्या पुढे वेबसाईट ओपन होणार आहे. आणि मित्रांनो अशी एक वेबसाईट दुसरी एक आहे, तर ती वेबसाईट स्कॉलरशिप इतर शिक्षणासाठी आहे. तर ती वेबसाईट ओपन होते, त्याकरता आपल्याला फार्मर आधी टाकून घ्यायचं आहे एकदम शेवटला. टाकल्यानंतर पहा वापरकर्ता I D आणि आधार क्रमांक हे दोन पण दाखवण्यात आलेले आहे. ज्यांनी आधीच रजिस्ट्रेशन केलेलं आहे त्यांच्यासाठी आधार का आधारवर क्लिक करायचं, आधार क्रमांक टाकून लॉग इन करू शकता. तर मित्रांनो आपल्याला इथं नवीन रजिस्ट्रेशन कसं करायचे ते पण इथं तुम्हाला थोडक्यात दाखवून देतो. तर इथं वापरकर्ता I D एक भेटत असते, तर नवीन रजि अर्जदार नोंदणी यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचे आहे. क्लिक क्लिक केल्यानंतर इथं पहा अर्जदाराचे नाव टाकायचे, वापरकर्ता नाव टाकून घ्यायचे, तयार करून घ्यायचे. पासवर्ड टाकायचा, पासवर्ड दोन प्रकारे टाकून घ्या, म्हणजेच एकच पासवर्ड डबल टाकून घ्या. पुन्हा इथं ईमेल I D टाकायची असेल टाका, नाहीतर मोबाईल नंबर टाकणे अनिवार्य आहे, मोबाईल नंबर टाका. ओ टी पीची पडताळणी करायची आहे, ओ टी पी जो येईल ते टाकून घ्यायचा आणि इथं कॅप्चा टाकून नोंदणी करा या बटनावर क्लिक करायचे, तर आपली नोंदणी होऊन जाईल. जो आपण वापरकर्ता जी इथं टाकलाय पासवर्ड टाकलाय तर त्या अर्जदार लॉग इनवर आपल्याला क्लिक करायचं आणि इथं वापरकर्ता आय डीवर टाकून इथं आपलं जे आपण आता नोंदणी केलेली आहे ती नोंदणी बरोबर टाकून घ्यायची आहे आणि लॉग इन करून घ्यायचे. तर आधार नंबरवर करू शकता आपण, विसरला असाल तर आधार नंबर टाकायचा, ओ टी पीवर सेंड करून किंवा बायोमेट्रिकच्याद्वारे आपण इथं लॉग इन करू शकता. तर मित्रांनो आपल्या आधारला जो कोणता मोबाईल नंबर लिंक आहे त्यावर ओ टी पी जाईल. ओ टी पी टाक गेल्यानंतर इथं लॉग इन हो आपल्याला होऊन जाणार आहे. तर मी इथं आधार नंबर टाकतो आणि ओ टी पीवर क्लिक करतो. तर मित्रांनो काय कधी कधी एरर पण येतं मित्रांनो. तर पहा आता इथं एरर आले, your Aadhaar number is not registered. तर मित्रांनो हा आधार नंबर रजिस्टर नाही असं सांगतंय, परंतु हा आधार नंबर रजिस्ट्रेशन झालेला आहे. तर आता मी दुसरा एक टाकून बघतोय, ते पण रजिस्ट्रेशन इथं मी केलेलं आहे त्याचं. तर दुसरा एक टाकला, परत इथं बायोमेट्रिकवर क्लिक करतो. पहा your Aadhaar number is not registered दाखवतंय दोन्हीला पण. तर मित्रांनो आता सध्या साईटचाच प्रॉब्लेम आहे. तर मी वापरकर्ता माझ्याजवळ उपलब्ध आहे, तुम्हाला आज फॉर्म भरून दाखवायचा आहे, त्याकरता वापरकर्ता आय डीवरून मी इथं लॉग इन करून दाखवणार आहे. तर मित्रांनो तुम्हाला इथं आधारवर कधी कधी असा एरर येत असला तर तुम्ही समजू नका की आपली नोंदणी झालेली नाही आहे. नोंदणी तुमची झालेली आहे, परंतु इथं प्रॉब्लेम आहे ते साईटला प्रॉब्लेम असलेला आहे. तर त्याकरता मी इथं पहा जे आहे वापरकर्ता I D टाकलेला आहे, पासवर्ड टाकलेला आहे आणि आता इथं कॅप्चा जशाला तसा टाकून घ्यायचा. इथं स्मॉल कॅपिटल काही नाही आहे, तुम्ही स्मॉल जरी टाकला तरी इथं कॅपिटल ऑटोमॅटिक इथं होऊन जातं. तर पहा मी इथं कॅप्चा टाकतो आणि इथं लॉग इन करा या बटनावर क्लिक करतो. क्लिक केलेलं आहे. तर मित्रांनो काय झालं, आधीच लॉग इन मी दुसऱ्या ब्राउझरमध्ये केलेलं आहे, त्याकरता इथं परत एकदा डबल वापरकर्ता I D टाकावं लागेल आणि परत एकदा इथं कॅप्चा टाकून लॉग इन करावं लागेल, कारण दुसऱ्या मोबाईलमध्ये म्हणजे दुसऱ्या क्रोम ब्राउझरमध्ये ओपन होती साईट, त्यामुळे. तर पहा ओपन झालेली आहे. आता ओपन झाल्यानंतर पासवर्ड बदला असं सांगतं, एक्सपायर झालेला आहे, काही करायची गरज नाही. मुख्य पृष्ठावर क्लिक करायचे आपल्याला. क्लिक केल्यानंतर पहा होम पेज आपल्या पुढे ओपन झालेलं आहे. अर्ज इथं इथून करायला जमतं अर्ज. आता आधी मी मी अर्ज केलेल्या बाबीवर क्लिक करा आणि आपण अर्ज पहिल्यांदा केलेला आहे का, कोणकोणत्या बाबीसाठी अर्ज केलेला आहे ते आपल्याला इथं दिसून येणार आहे. तर ओपन करा. पहा अर्जाची प्रलंबित फी, छाननी अंतर्गत अर्ज, मंजूर अर्ज, नाकारलेले अर्ज, छाननी अंतर्गत अर्ज यावर क्लिक करा आणि इथं आपल्याला संपूर्ण अर्ज इथं दिसून जातील. तर पहा हे मी मागच्या वर्षी केलेलं बियाण्याचं आहे. तर मित्रांनो आता हा अर्ज आपल्याला डिलीट करून टाकायचा आहे, हे हरभऱ्यासाठी केलेला आहे मित्रांनो. तर हे पण मला याचा लाभ भेटलेला आहे. तर आता हा डिलीट करून टाकतो मी, नाही केला तरी चालणार आहे मित्रांनो. नाही केला तर आपली फीस मागणार नाही आहे, जी फीस करायची आपल्याला, जे पेमेंट करायचे ते पेमेंट मागणार नाही आहे. तर ते पेमेंट या तारखेला होऊन जातं, त्याकरता हा अर्ज मी डिलीट करून नवीन अर्ज इथं टाकणार आहे. तर अर्ज कॅन्सल केलेला आहे, त्यावर क्लिक करा. जो मोबाईल नंबर आपण यामध्ये दिलेला आहे रजिस्ट्रेशन करताना त्या मोबाईल नंबरवर ओ टी पी जाईल, आधार ओ टी पी जाणार नाही आहे. जो मोबाईल नंबर दिलेला आहे त्यावर ओ टी पी जाईल. ओ टी पी आपल्याला इथं टाकून घ्यायचा आहे. ओ टी पी आपल्याला पाच अंकाचा ओ टी पी येतो. ओ टी पी आपल्याला टाकल्यानंतर मित्रांनो सबमिट बटनावर क्लिक करायचं आहे. सबमिट बटनावर क्लिक केल्यानंतर आपला अर्ज रद्द झाला असं आपल्याला इथं सांगण्यात येतं मित्रांनो. तर पहा सबमिट बटनावर क्लिक करायचं.
आपला अर्ज यशस्वीरित्या रद्द केला असं आपल्या पुढे आल्यानंतरच ओकेवर क्लिक करायचं आणि आता रिफ्रेश होईल साईट आणि परत येत आहे जे आपले अर्ज केलेला होता तो अर्ज इथून निघून जाईल. तर पहा अर्ज निघून गेलेला आहे, सर्व क्लिअर इथं झालेलं आहे. तुमचे इतर अर्ज असतील तर ते अर्ज डिलीट करायची गरज नाही, आपल्याला फक्त एकच अर्ज डिलीट करायचा. तर जे बियाण्याचा अर्ज केलेला असेल मागच्या वर्षीचा तो डिलीट करून टाकायचा आणि परत इथं आपल्याला नवीन अर्ज आता करायचा आहे. तर आपल्याला नवीन अर्ज करण्यासाठी काय करायचं आहे, मुख्य पृष्ठवर जा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. वरती स्क्रॉल करून घ्या आणि इथं पहा मुख्य पृष्ठ यावर क्लिक करा. क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे अर्ज करा हा ऑप्शन इथं ओपन झालेला आहे, यावर आपल्याला सिम्पली क्लिक करायचा आहे. क्लिक केल्यानंतर इथं पहा अर्ज सादर करावरी दाखवलंय तर त्यावर क्लिक करायचं नाही. इथं भरपूर बाबी काय आपल्याला दिसणार आहे. तर इथं आपल्याला कोणती निवडायची डायरेक्ट हे भरपूर बाबीचं माहिती दिली तर व्हिडिओ मोठा होऊन जाईल. तर आपल्याला इथं काय करायचं आहे, बियाणे आणि एक मिनिट बॅक घेतो मित्रांनो, परत एकदा अर्ज करा यावर क्लिक करतो आणि इथं पहा कृषी यांत्रिकीकरण सिंचन साधने सुविधा बियाणे औषधे व खते फलोत्पादन. तर बियाणे औषधे व खते यावर आपल्याला बाबी निवडा यावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपलं पुढे ओपन झाले. तर पहा इथं पीक प्रात्यक्षिकाकरिता बियाणे शंभर टक्के अनुदान दिले जाईल. प्रामाणिक बियाण्याकरता किमान कमाल पाच पन्नास मर्यादित अनुदान दिले जाईल. तर मित्रांनो तुम्ही तुम्हाला मी अगोदर सांगितलं प्रात्यक्षिकरिता शंभर टक्के अनुदान आहे आणि प्रामाणिक बियाण्याकरता पन्नास टक्के अनुदानापर्यंत इथं आपल्याला भेटून जातं. तर मित्रांनो शंभर टक्के अनुदान पीक प्रात्यक्षिक निवडलं तर आपल्याला एक एकरासाठीच भेटून जातं जे आहे बियाणे. आणि मित्रांनो तुम्ही जर पन्नास टक्के प्रामाणिक बियाणे निवडलं तर तुम्हाला किमान दोन हेक्टरपर्यंत तरी तुम्हाला दोन हेक्टरच्या वरती, थांबा इथं जेव्हा सिलेक्ट करतो मी तेव्हा सांगतो की तुम्हाला बियाणे कितीपर्यंत तुम्हाला बियाणे इथं निवडायला जमतं, म्हणजे कितीपर्यंत तुम्हाला अनुदान भेटतं, म्हणजे किती एकरपर्यंत तुम्ही बियाणे घेऊ शकता. आणि जर शंभर टक्के अनुदान घेतलं तर तुम्हाला एक एकरमध्ये एकरासाठी तुम्हाला इथं अनुदान भेटणार आहे, म्हणजे मोफतच भेटणार आहे. तिथं पाच सिलेक्ट करतो, इथं आपल्याला निवडायचे गाव हे संपूर्ण निवडलेलं असणार आहे. बियाणे निवडून घ्यायचे, जे कोणतं पीक निवडायचे ते पीक निवडायचे, अनुदान हवे असलेली बाब हा इथं निवडून घ्यायची. तर इथं सिलेक्ट करायचं मित्रांनो. सिलेक्ट केल्यानंतर आपल्याला इथं दाखवण्यात येईल जो जी आपल्याला बाब आहे ती निवडून घ्यायची. परत इथं मित्रांनो वरी पाहू शकता अनुदान बियाणे औषध व खताचं वाटप हे मुख्य घटक आहे यामध्ये. आता जे आहे एकूण क्षेत्र तुमचं जास्त असेल तर मित्रांनो तुम्ही काय करा पन्नास टक्के अनुदानावरच करून घ्या, कारण तुम्हाला खरंच पेरणी करायची असेल याच बियाची बियाण्याची मग तुमच्या मनावर बियाणे घेऊ शकता जर तुम्ही पन्नास टक्के अनुदानावर निवडलं तर. तर इथं पहा अनुदान हवे असलेली बाब पीक प्रात्यक्षिक मी निवडले, तर इथं शंभर टक्के अनुदानावरलं मी निवडलेलं आहे. बियाचा प्रकार निवडायचा आहे, वाण निवडायची आहे, वाणाचा इथं निवड करायची आहे आणि आपलं क्षेत्र जेवढं आहे तर त्या क्षेत्रा क्षेत्र जेवढं आहे तेवढं आपल्याला इथं निवडता येणार नाही आहे. डायरेक्ट इथं फक्त चाळीस आरच येणार आहे, म्हणजे एक एकरसाठीच इथं उपलब्धता आहे जे आपण पीक प्रात्यक्षिक निवडलं तर. आणि मित्रांनो मी आता जतन करावर क्लिक करतो आणि हे अर्ज झालेला आहे. आपल्याला फक्त इथं बावीस किलोची एक बॅग भेटणार आहे जर आपण लॉटरीमध्ये आपली निवड झाली तर. निवड झाल्यानंतर औषधे भेटतील आणि जे आहे सोयाबीनची बॅग पण इथं भेटणार आहे. आणि जर आता आपण बघूया प्रामाणिक बियाण्यासाठी केल्यानंतर पहा आपल्याला क्षेत्र टाकण्याचं इथं ऑप्शन वाढ वाढणार आहे. इथं जर तुमचं क्षेत्र उपलब्ध असेल तर तुम्हाला इथं टाकता येईल. तर अनुदान हवे असलेली बाब निवडून घ्यायची, बियाण्याचा प्रकार इथं निवडून घ्यायचा आहे आणि इथं प्रामाणिक बियाणे निवडून घ्या मित्रांनो. दुसऱ्यांदा उत्प उच्च उत्पादन बियाणे, नवीन वाण वाण इथं जी कोणती आहे ती निवडून घ्या. आणि मित्रांनो इथं जी वाण निवडायची आता प्रामाणिक बियाण्यासाठी ती तुम्ही इथं निवडून घ्या. ती वाण जर उपलब्ध असेल तर तुम्हाला तीच घ्यावं लागते. आणि इथं पहा क्षेत्र हेक्टर हे निवडून घ्यायचे आता. तर मित्रांनो इथं कशामुळे परत आलं, कारण इथं क्षेत्र उपलब्ध नाही आहे शेतकऱ्याचं, तेवढं मी निवडलं परंतु ते क्षेत्र इथं उपलब्ध नाही आहे. तर तुम्ही दोन हेक्टरपर्यंत निवडू शकता मित्रांनो इथं, आणि जे प्रामाणिक बियाण्यासाठी दोन हेक्टरपर्यंत निवडू शकता. आणि तुम्हाला जर मोफत घ्यायचं असेल तर तुम्ही फक्त एकर भरासाठीच इथं निवडू शकता. अशा प्रकारे आपण इथं अर्ज करू शकतो. जे सिलेक्ट केलं आहे ते जतन करावर क्लिक केल्यानंतर आपला खाली अर्ज दाखवण्यात येईल. दाखवल्यानंतर मेनूवर जा आपल्याला क्लिक करायचे. इथं पहा तीन ऑप्शन देखा दिसायला लागले, जतन करा, वरील माहिती पुसा, मेनूवर जा. तर आपल्याला सिम्पली मेनूवर जा वर क्लिक करायचे आहे. क्लिक केल्यानंतर आपण इथं जे आहे ते मुख्य पृष्ठावर येऊन जातं, बॅकमध्ये येऊन जातं. त्यामध्ये गेल्यानंतर तर पहा इथं मेनूवर जावर क्लिक करतो मी. क्लिक केल्यानंतर मित्रांनो वेबसाईट लोड होईल. लोड झाल्यानंतर ॲटोमॅटिक इथं आपलं बॅक होऊन जाणार आहे. त्यावर क्लिक केल्यानंतर तर इथं ओपन झालेलं आहे. मेनूवर जावर क्लिक केल्यानंतर क्लिक केल्यानंतर पहा अर्जदार अर्ज सादर करा यावर आपल्याला क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपण आपल्या पसंतीच्या बाबी निवडण्याची खातरजमा करा. आणखी काय बाबी जोडायची तर जोडू शकता असं इथं सांगण्यात येत आहे. पहावर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्याला बाबी निवडू शकता आपण मित्रांनो. इथं प्राधान्य क्रमांक द्यायचा आहे एक दोन तीन, तर मी इथं एक निवडून दिला आहे कारण मी दुसऱ्या बाबीसाठी अर्ज इथं केलेलाच नाही आहे. तर अर्ज सादर करावर क्लिक करायचं, बॉक्सवर क्लिक करून केल्यानंतर मित्रांनो पेमेंटचं गेटवे इथं आपल्या पुढे आलेलं आहे. इथं तेवीस पॉईंट साठ पैशाचं इथं पेमेंट करायचं आहे. मी एक पेमेंटवर क्लिक करायचं आहे. क्लिक केल्यानंतर आपल्या पुढे पेमेंट करण्याचे साधन इथं ओपन होईल. तर इथं credit, debit card, net banking यावर क्लिक करू शकता. आपण क्रेडिट डेबिट कार्डवर क्लिक करायचं, पे गव्हर्नमेंट यावर क्लिक करतो. यावर क्लिक केल्यानंतर प्रोसेस फॉर पेमेंटवर क्लिक करतो. क्लिक केल्यानंतर यापुढे आपल्या पुढे भरपूर काही पेमेंटचे ऑप्शन जे येतील ते आपण ऑनलाईन इथं वापरत असतो. Net banking, credit, debit card, Q R code, wallet, U P I. तर यू पी आयवर सिम्पली क्लिक करायचे. क्लिक केल्यानंतर इथं आपली U P I I D आपल्या जो मोबाईलवर असते ती U P I I D इथं आपल्याला टाकून घ्यायची किंवा क्यू आर कोड स्कॅन करून पण इथं आपण पेमेंट करू शकता. तर मित्रांनो, U P I I D मी इथं टाकून घेतो. U P I I D टाकल्यानंतर आपल्याला काय करायचं आहे, मेक पेमेंट फॉर एवढं करायचं आहे, यावर क्लिक करायचं आहे. तर मी इथं टाकून घेतो. मी फोनपेची टाकलेली आहे इथं यू पी I D. तर यावर पहा जी आहे रिक्वेस्ट, आता चार मिनिटाच्या आत आपल्याला पेमेंट करावं लागणार आहे. तर ती पेमेंट रिक्वेस्ट आपल्या फोनपेवर गेलेली आहे. ॲटोमॅटिक फोनपे ओपन करा फक्त आपण, त्यावर आपल्याला ही रिक्वेस्ट दिसण्यात येईल तेवीस पॉईंट साठ पैशाची. त्यावर क्लिक करा आणि पेमेंट जे आहे ते पेमेंट करून घ्या मित्रांनो. तर मी इथं पेमेंट करतो आणि सक्सेस झाल्यानंतर तुम्हाला पुढचं पेज दाखवतो. तर मित्रांनो पाहू शकता आता पेमेंट इथं सक्सेसफुल मी केलेलं आहे. तर आता पेज रिफ्रेश व्हायला आहे, आपल्याला याला काही करायची गरज नाही, ऑटोमॅटिक इथं पेमेंट होऊन जाणार आहे आता. आणि आपल्या पुढे जी पेमेंटची रिसिप्ट आहे ती इथं आपल्या पुढे येणार आहे. तर इथं पाहू शकता आलेले आहे application I D, application name इथं आलेलं आहे. आणि मित्रांनो इथं जी एस टी हे संपूर्ण इथं बिल लावून आपल्याला आलेलं आहे. तर आपल्याला इथं प्रिंट पण काढू शकता. तर त्या अगोदर आपल्याला काय करायचं, प्रिंट काढायची गरज नाही आहे. मी अर्ज केलेल्या बाबीवर आपल्याला क्लिक करायचे सिम्पली. मी केले मी अर्ज केलेल्या बाबीवर क्लिक केल्यानंतर आपल्याला तिथं दोन्हीही प्रिंट इथं भेटून जाणार आहे. तर त्यावर क्लिक करा, लोड होईल वेबसाईट आणि आपल्या पुढे ओपन झाले. छाननी अंतर्गत अर्जावर क्लिक करायचे. त्यानंतर पाहू शकता आपण अर्ज केलेल्या बाबी इथं दाखवण्यात आलेल्या आहे. पोचपावती ही डाउनलोड करायची आहे मित्रांनो आणि शेतकऱ्याला याची प्रिंट आपण देऊ शकता. केल्यानंतर इथं आपण जे आहे पेमेंटची फी पावती हे पण डाउनलोड करू शकता.
मित्रांनो, तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल व्हिडिओ लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि असेच नवनवीन व्हिडिओ बघण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करायला विसरू नका. तर भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय शिवराय, जय महाराष्ट्र, जय हिंद.